We rise like tall buildings as the chemicals they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in.
Hi, hello, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सकाळचे 5:25 झालेले आहेत. मी 5 वाजताच उठलेली आहे. माझं वॉशरूम वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता माझं जे काही रुटीन असणार आहे 10-11 वाजेपर्यंतचं ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथे मी उठल्या उठल्या किचन ओटा का क्लीन करते, कारण मी काल जो व्लॉग शेअर केला होता त्यामध्ये दाखवलं होतं की कॉर्ड्सवरती जे काही मायनर मायनर डाग पडतात वर्किंग प्लॅटफॉर्मवरती ते काढण्यासाठी मी सीप पसरवून ठेवलं होतं. आणि जेव्हा असं नाईट अगदी ओव्हरनाईट आपण ते ठेवतो तेव्हा सकाळी कमी एफर्ट्समध्ये आणि कमी वेळेमध्ये ओटा अगदी अगदी म्हणजे अगदी चकाचक क्लीन होतो. तर आजच मला एक कमेंट आली आहे रुपाली गोसावी या माझ्या मैत्रिणीची, की ती बोलते की ताई पितांबरी यूज केल्याने सुद्धा हे डाग अगदी क्लीन होतात. तर मैत्रिणींनो नक्की तुम्ही करून बघा, जर का तुमच्याकडेही असा व्हाईट किचन कॉर्ड्स असेल तर मीही नक्की करून पाहणार आहे. 5:45 होत आहेत आणि आता बघू शकता की माझा ओठा कसा चकचकीत अगदी क्लीन झालेला आहे. हा व्हिडिओ मी सॅटर्डेला शूट करते आहे, पण हे माझं वीकडेजचं रुटीन आहे, कारण मुलाचं आज स्कूल आहे त्यामुळे रुटीनमध्ये काहीही फरक नाही आहे, फक्त आम्हा दोघांचं ऑफिस नाही आहे. कणिक मळून ठेवली मी आणि त्यानंतर ब्रश करायला घेतला आहे. ब्रश करून स्वच्छ तोंड धुवून इथे मी एक ग्लास शांतपणे बसून पाणी पिणार आहे. उठल्या उठल्याच वॉशरूमला जायच्या अगोदर मी थायरॉईडची गोळी घेतलेली असते, ओन्ली एका पाण्याच्या सीपसोबत. त्यानंतर मी पाणी नाही घेत अर्धा तास. अर्ध्या तासानंतर मी असं बसून शांतपणे एक ग्लास पाणी पिते आणि मग पुढच्या कामाला सुरुवात करते. सकाळी रोज आमच्याकडे टिफिनसाठी वेगळा स्वयंपाक आणि ब्रेकफास्ट वेगळा असंच रुटीन असतं. तर आज मी ब्रेकफास्टमध्ये मसाला ओट्सची धिरडे बनवणार आहे, जे आठवड्यातून ॲटलिस्ट एकदा तरी माझ्याकडे असतातच. आणि त्यामध्ये मी जास्त काही करत नाही. मसाला जे ओट्स असतात त्यामध्ये ऑलरेडी मसाले वगैरे सगळं असतं, फक्त कांदा, टोमॅटो, थोडंसं लाल तिखट, कोथिंबीर असेल तर टाकते, थोडंसं मीठ टाकते, कारण ऑलरेडी मसाला ओट्समध्ये मीठ असतं. हा मसाला ओट्सचा चिला किंवा धिरडं याच्यासाठी बाइंडिंग म्हणून मी थोडासा रवा आणि बेसन पीठ यूज करते. याने चवसुद्धा छान येते आणि बाइंडिंगसुद्धा मस्त होतं. तर कन्सिस्टन्सी बघा इथे मी कशा प्रकारे ठेवते आहे. आणि बिडाच्या तव्यावरती छान लागतात हे असे धिरडे.
यानंतर मी भाजीची तयारी करणार आणि भाजीमध्ये मी आज बनवली आहे मसूर डाळीची उसळ, जी खूप हाय प्रोटीन असते आणि माझ्या मुलाला विशेषतः ती खूप आवडते. काल जे उकळवून ठेवलेलं दूध फ्रीजमध्ये असतं ते मी उठल्या उठल्या पहिल्यांदा बाहेर काढून ठेवते आणि त्यानंतर रोजचं हे काम की मलाई बाजूला करणे. आता 6:45 होत आले आहेत, तोपर्यंत चपातीची कणिकसुद्धा छान भिजलेली असते. मग सगळ्यात शेवटी चपात्या करायला घ्यायच्या आणि त्यानंतर गरम गरम मी ब्रेकफास्ट बनवते. तर नेहमी हे माझं असंच रुटीन असतं आमच्याकडे. आहोंनी डबा घेऊन जाऊ अगर न जाऊ, सकाळी मला लवकर स्वयंपाक करावाच लागतो, कारण त्यानंतर माझंसुद्धा ऑफिस असतं. आणि इथे बघू शकता की बिडाचा तवा ठेवण्यापूर्वी मी एक स्टँड ठेवलं, कारण माझ्या या हॉबला जर का ते स्टँड नाही ठेवलं आणि आपण प्लेन भांडी ठेवली तर गॅस विझतो, तसा सेन्सर आहे त्याला आणि त्यामुळं हे त्यांनी स्टँड या हॉबसोबतच प्रोव्हाइड केलेलं आहे. ही उसळ मसूरची जास्त शिजता कामा नये, नाहीतर तिचं अगदी पिठलंच तयार होतं. आणि यानंतर बघू शकता की मी गरम गरम धिरडे बनवले. आता वेळ आहे ब्रेकफास्टची आणि मुलगा स्कूल युनिफॉर्म घालून रेडी झाला आहे. आता तो मोठा आहे त्यामुळे त्याला त्याचं आवरण्यासाठी मला हेल्प करावी नाही लागत. आहोंना आज सॅटर्डे असल्यामुळे सुट्टी आहे, पण ते सुद्धा अंघोळ करून रनिंग करून आलेले आहेत, जे सॅटर्डेला त्यांचं लाँग रन असतं. ही रोजचीच ब्रेकफास्टची वेळ आहे. बघू शकता तुम्ही पाठीमागे घड्याळामध्ये की 7:30ला 10 मिनटं बाकी आहेत. बरोबर 7:30ला हे दोघंजण घर सोडतात. स्कूल बससुद्धा याच वेळेला असते, 7:30लाच. आणि मी मात्र हे दोघं गेल्यानंतर निवांतपणे ब्रेकफास्ट करते, कारण हे दोघं जोपर्यंत घर सोडत नाही तोपर्यंत सतत हुरहुर असते की काही राहिलं का. आमच्याकडे ही एक पद्धत आहे अगदी 100% फॉलो होणारी, की ती म्हणजे घर सोडण्यापूर्वी अगदी हेवी ब्रेकफास्ट झालाच पाहिजे. रोज माझ्याकडे वेगवेगळा ब्रेकफास्ट असतो. मी येणाऱ्या काही व्लॉगमध्ये नक्कीच शेअर करेन की मी रोज काय ब्रेकफास्ट बनवते. झाले 7:30 झाले आहेत आणि आता प्रीती स्कूलला निघाला आहे. पुन्हा परत आला आहे कारण त्याचा रुमाल विसरला होता. इथे बघू शकता यानंतर मात्र मी रिलॅक्स झाले आहे आणि सॅटर्डे असल्यामुळे आहो बोलतायत की तू ब्रेकफास्ट कर गरम गरम, मी चहा करून देतो तुला. आणि आता मैत्रिणीनं तुम्हाला कळालंच असेल बऱ्याच व्लॉगमधून की सॅटर्डे संडे चहा आहोंकडेच असतो, मी नाही करत. आणि मी तसंही रोज एकटी जेव्हा असते तेव्हा चहा नाही करत. यानंतर माझी कामं चालू झाली आहेत, जसं की उरलेल्या बॉटल्समधले पाणी, जे स्कूलमधून किंवा ऑफिसमधून बॉटल परत आलेली असते त्यामधलं पाणी प्लांट्सला मी घातलं इकडं आणि सगळ्या बॉटल्स पुन्हा भरून फ्रीजमध्ये ठेवून देणं. आणि हा जो मटका माठ दिसतोय, सॉरी, तो माठ मी आता वापरायचा आजपासून बंद केला आहे. जसं की तुम्ही सुचवलंत मला की या माठामध्ये प्लांट लाव, तर मी प्लांट आणलंसुद्धा आहे आणि मी लवकरच तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आहोंनी छान असा चहा, टेस्टी असा चहा, गवती चहा, अद्रक, इलायची घालून बनवलेला आहे. यानंतर आम्ही दोघं मिळून बसून मस्त गॅलरीमध्ये चहा एन्जॉय करत आहोत. हे होता होता 8 वाजून 10 मिनिटं झाली आहेत, बघू शकता. यानंतर आहो मात्र निवांत झाली आहेत, पण माझी कामं अजून चालूच आहेत. तर मी पुन्हा इकडे सीप टाकून किचन ओठा क्लीन करते. त्या अगोदर तुम्ही पाहिलं की मी भांडी धुवून घेतली. भांडी धुतली आणि किचन ओटा छानपैकी घासून सगळा क्लीन झाला. अगदी याचं सिंकसुद्धा मी रोज घासते. एखाद्या वेळेस नाईटला राहून जातं, पण मी सकाळी मात्र हे नक्कीच स्वच्छ घासते. या सिंकमध्ये मी भांडी नाही धुत, ओन्ली भाज्या आणि देव धुवायला हा सिंक यूज होतो. भांडी पडतात यामध्ये, जास्त नाही, पण कधीकधी भांडी असतात गडबडीमध्ये ठेवलेली, पण मी यामध्ये धुत नाही किंवा यामध्ये खरकटेसुद्धा काढत नाही. आणि हा मायक्रोफायबरचा टॉवेल आहे ना, तो ओठा क्लिनिंगसाठी खरंच बेस्ट आहे, कारण हॉब असल्यामुळे मला डायरेक्ट या ओट्यावरती पाणी टाकता येत नाही. बघू शकता माझे दोन्ही सिंक आणि भांडी झालेली आहेत, सगळं क्लीन झालेलं आहे. यानंतर नंबर असतो तो डायनिंगचा, कारण आता सगळ्यांचा ब्रेकफास्ट झालेला आहे. यानंतर मी डायनिंग पुसून घेते, चेअरवरून पण थोडा थोडा ओला कपडा मारून घेते, म्हणजे जर का काही चुकून धूळ पडलेली असेल, आमच्याकडे कोणी लहान नाही आहे जास्त, त्यामुळे एवढ्या काही गोष्टी किंवा या वस्तू खराब नाहीत होत. जस्ट मी कपडा मारून घेते. आज मात्र एक काम माझ्याकडे जास्त आहे आणि ते म्हणजे झाडू मारणे आणि लादी पुसणे. माझ्याकडे लादीसाठी म्हणजेच फरशी पुसण्यासाठी बाई आहे, जिचं नाव राधा आहे. पण राधा सध्या गावी गेली आहे सुट्टीवरती. आणि हो, ती गावी जाणार होती हे तिनं मला अगोदरच सांगितलं होतं. तिला 5 दिवसांची सुट्टी हवी होती, पण बिचारीने त्या 5 दिवसांसाठी अगोदरच्या ज्या काही 1-2 सुट्ट्या आहेत त्या स्किप केल्या, तिने घेतल्या नाहीत आणि मग ती गावी गेली आहे. तर ठीक आहे, आपण अशा वेळेला काम करू शकतो आणि तशीही मला कामांची सवय आहे. अधेमध्ये मी राधाला कधीतरी मूड झाला तर बंदसुद्धा करत असते. जेव्हा मला वाटतं की नाही आता मी पुसली पाहिजे फरशी, तेव्हा मी तिला बंद करते आणि पुन्हा मी तिलाच जॉईन करून घेते. आणि हे तिलाही माहिती आहे, तीही नाही नाही बोलत मला कधी. तर बघू शकता इकडे. त्यानंतर मी झाडू मारता मारताच, झाडू मारायच्या अगोदर छोट्या ब्रशनी या पूर्णपणे बेड आणि बेडची बॅक साईड पूर्णपणे डस्टिंग करून घेते. हे डस्टिंग मी 2 प्रकारे करते. डस्टिंगचा व्हिडिओ मी कधीतरी तुमच्यासोबत शेअर करेन. हे मी आता फक्त ब्रशने डस्टिंग केलं, पण अजून काही वेगळ्या पद्धतीने सुद्धा मी डस्टिंग करते, जे डीप असतं. आज हे कालच माझं डीप डस्टिंग झालेलं आहे, त्यामुळे आज मला जास्त काही करावं लागत नाही आहे.
हे काम वाढल्यामुळे माझा आजचा 1 तास यामध्ये जाणार आहे. जसं आपल्या मेड लोकांना फास्ट फास्ट झाडू मारायला जमतं आणि लादी पुसायला जमतं, तसं आपल्याला नाही जमत. ओन्ली मला झाडूलाच अर्धा तास जातो आणि नंतर फरशी पुसण्यासाठी अर्धा तास. त्या मात्र अर्धा तासात सगळं करून निघून जातात. तर इथे बघू शकता की आतली बेडरूम मी पहिल्यांदा क्लीन करून घेतली, बेड आवरून घेतला आणि त्यानंतर ही माझ्या मुलाची रूम. आता तुम्ही म्हणाल की मुलगा एवढा मोठा आहे तरी अजून रूम आवरत नाही का? तर माझी चूक आहे, तो लहान असताना मी त्याला सवय लावली नाही आणि आता मी कितीही सांगितलं तर सगळं त्याच्या कानाच्या वरून जातं. I think आता त्याला त्याची बायकोच लावेल कामाला किंवा तीच आणेल त्याला व्यवस्थित लाईनवरती. इथे बघा, अंघोळीचा टॉवेलसुद्धा तो तसाच बेडवरती टाकून गेला आहे. हे रोजचं असतं, मी रोज आल्यानंतर त्याला आठवण करून देत असते. जेव्हा सकाळी मला वेळ असतो ना तेव्हा मी त्याच्या पाठी लागून हे सगळं करून घेते, पण जेव्हा मी गडबडीत असते तेव्हा मात्र हे असंच पडलेलं असतं. यानंतर मी याचीही रूम डस्टिंग व्यवस्थित करून घेते. त्याचा जो कम्प्युटर आहे ॲटलिस्ट तो तरी मी त्याला बोलते की स्वच्छ ठेवत जा, आणि ठेवतो तो, प्रयत्न करतो, पण तो माझ्या बुद्धीला नाही पटत, कारण तो प्रॉपर क्लीन झालेला नसतो. मग अशा पद्धतीनं मलाच हे पुन्हा डस्टिंग करावं लागतं सगळं आणि हे रोजचं आहे बरं का. या रूममधील या विंडोमध्ये एक इंडोर प्लांट होता जो मी सध्या त्याला बाहेर ठेवला आहे, कारण पश्चिमेकडे ही बेडरूम आहे आणि इतकं कडक ऊन पडतं ना सध्या, त्या उन्हामुळे इंडोर प्लांट माझा सुकायला लागला, म्हणून मी त्याला थोडंसं शिफ्ट केलं आहे आणि इथं ठेवत असते आणि मी पुन्हा शिफ्ट करत असते. तुम्हाला माहितीच असेल की इंडोर प्लांट्सना डायरेक्ट सनलाईट सहन नाही होत, जी आत्ता आहे सध्या समरमधली. इनडायरेक्ट सनलाईट छान असते या इंडोर प्लांटसाठी. इथे बघू शकता हॉलमधले माझे इंडोर प्लांट्स ज्यांना इनडायरेक्टली सनलाईट पोहोचते ते किती छान वाढत आहेत, किती छान दिसत आहेत. आणि दोन्ही बेडरूम आवरल्यानंतर मी आता हॉलमध्ये आली आहे. हॉलमध्ये सुद्धा मी अशा प्रकारे डस्टिंग करून घेते आणि तुम्हाला जसं की मी म्हटलं की रोज मी या ब्रशने डस्टिंग करते आणि एक दिवस आड किंवा आठवड्यातून दोन दिवस म्हणजेच 2 दिवस आड मी वेगळ्या प्रकारे सुद्धा डीप डस्टिंग करते. हे झाल्यानंतर पुन्हा हॉल झाडून घ्यायचा आणि सगळी फरशी पुसून घ्यायची. आणि जेव्हा राधा असते तेव्हा राधा पाठीमागे झाडत असते आणि ती झाडेल तसं मी तिच्या पाठीमागे, सॉरी ती पुढे आणि मी तिच्या पाठीमागे असं डस्टिंग आमचं म्हणजे माझं सुरू असतं. इंटेरियरचं म्हणजेच फर्निचरचं जेव्हा काम चालू होतं तेव्हा फरशीला प्लायवूडमुळे किंवा काही मशीन्समुळे एक छोटे छोटे जे काही डॅमेज झालेले असतात ना त्यामध्ये धूळ जाऊन बसते आणि ना ठराविक वेळेनंतर ते डाग दिसायला लागतात. तर आम्ही काय करतो की आठवड्यातून एक दिवस राधा फरशी पुसण्याच्या अगोदर जेव्हा ती झाडून घेते सगळं घर, त्या अगोदर मी ते डाग प्रॉपर घासणीने घासून घेते आणि मग राधा त्यानंतर फरशी पुसते. अशाने फरशी एकदम क्लीन राहते, चकाचक दिसते आणि फरशीला कुठे काही छोटे छोटे डॅमेज असतील तर ते दिसूनही येत नाहीत. तुमच्या घरीसुद्धा असे डाग असतील, त्यामध्ये घाण जाऊन बसत असेल तर तुम्ही हेच करत असाल मला माहिती आहे, आणि जर करत नसाल तर करा, नक्कीच फरशी स्वच्छ छान दिसते. माझ्या घरी लकीली जास्त डॅमेज झालेलं नाही. एक फरशी डॅमेज झाली होती पण आम्ही ती त्याच वेळेला चेंज करून घेतली आणि thanks to builder की ज्यांनी आम्हाला कोऑपरेट केलं, मागितल्या मागितल्या लगेचच फरशीचा बॉक्स दिला त्यांनी. आणि यानंतर मी किचनमध्ये आली आहे. डायनिंगमुळे थोडीशी इथं आता अडचण झाली आहे. अडचण म्हणजे फक्त झाडण्यासाठी आणि पुसण्यासाठी अडचण. जेव्हा डायनिंग नव्हता तेव्हा ही पूर्ण जागा रिकामी होती, अगदी पुसायला झाडायला सोपं जात होतं, पण ब्रेकफास्टसाठी ह्या डायनिंगची खूप हेल्प होते. आणि ऐन वेळेला हॉलमध्ये जर का जास्त लोकं आली तर बसण्यासाठी या चेअरसुद्धा कामी येतात. आणि याच दोन्ही हिशोबाने मी हा डायनिंग असा बनवलेला आहे. याच्या चेअरसुद्धा मी सोफ्याला मॅचिंग त्याच हेतूने बनवले आहेत. म्हणजेच खूप लोकं आली, खूप गेस्ट आले घरी की सिटिंग अरेंजमेंट कमी पडायला नको. तर बघू शकता अशा पद्धतीने छानपैकी मी सगळं झाडून घेतलं आहे. राधासुद्धा प्रॉपर चेअर वगैरे सगळ्या सरकवून झाडून घेते. मला काय वाटतं मैत्रिणींनो की स्त्री ही वर्किंग असो अगर हाऊसवाईफ असो, प्रत्येकीलाच घरातली कामं करावी लागतात. कितीही आपण मेडवरती डिपेंड राहिलो तरीसुद्धा कामं करावी लागतात कधीकधी. आणि मला खरं तर घरकाम करायला आवडतं. मुळात घरकामाची जर का आवड असेल तर या कामांचा लोड नाही येत, स्ट्रेस नाही येत, आपण अगदी आवडीनं करतो, मग मेड येऊ अगर न येऊ. अदरवाईज काय होतं की एखादा दिवस जरी आपली मेड नाही आली तर आपल्याला टेन्शन यायला सुरुवात होते, स्ट्रेस यायला चालू होतो की अरे यार आता हे मी कसं मॅनेज करू. पण मला पूर्वीपासून कामाची सवय आहे आणि त्याचमुळं हे मला अगदी सोपं जातं. तर इथे बघू शकता की मी नंतर फरशी पुसायला घेतली आहे आणि जो कॉमनचा वॉश बेसिन आहे तिथेच मी खालच्या बाजूला या सगळ्या हाऊसकीपिंगच्या गोष्टी ठेवल्या आहेत. तुम्ही पाहिलं की एका बाजूला डस्टिंगचे क्लोथ आणि एका बाजूला हे लायझॉल लिक्विड, हार्पिक, डेटॉल ह्या सगळ्या गोष्टी मी तिथे ठेवल्या आहेत. कधीतरी त्याचीसुद्धा टूर मी तुम्हाला देईन. ज्या त्या गोष्टी त्यांच्या त्यांच्या जागेवर व्यवस्थित असतील तर अगदी इझी जातं आपल्याला. आणि मी अशा पद्धतीनं फरशी पुसते. माझ्याकडे मॉपसुद्धा आहे, पण मी आता तो ठेवून दिला आहे, कारण त्याचं क्लिनिंग माझ्या मनाला पटत नव्हतं. तो व्यवस्थित मॉप क्लीन करत नाही असं मला वाटतं, की दरवाजाच्या पाठीमागे अगदी कोपऱ्यात वगैरे जसा आपला हात जातो आणि आपण टॉवेलनी किंवा एक कपड्यानी व्यवस्थित जसं क्लीन करून घेऊ शकतो तसं मॉपनी क्लीन नाही होत असं मला वाटतं आणि म्हणूनच मी तो बंद केला आहे यूज करायचा. घरातील ही सगळी कामं वेळेवर डिपेंड नसतात, तर आपल्या मनावर डिपेंड असतात. एकदा आपल्या मनाने ठरवलं ना की आपण वेळसुद्धा अगदी व्यवस्थित मॅनेज करू शकतो आणि ही कामंही करू शकतो.
जेव्हा माझ्याकडे म्हणजे फरशी पुसण्यासाठी राधा रोज येते ना, तेव्हा 9 वाजता माझी सगळी कामं झालेली असतात. आज मात्र ती होणार नाहीत. एक तर सॅटर्डेसुद्धा आहे आणि राधा नाही आहे, तर त्यामुळे मला कदाचित 10, 10:30 किंवा 11सुद्धा वाजू शकतात. आज बरीचशी कामं आहेत. थर्सडेला किंवा सॅटर्डेला मी देव पितांबरीने घासत असते, रोज नाही घासले जात देव. आणि फ्रायडे हा माझा बाथरूम क्लिनिंगचा दिवस आहे आणि जे काही वॉश बेसिन्स आहेत तो क्लिनिंगचा दिवस आहे. इथं तुम्ही पाहिलं की मी ड्राय बाल्कनीसुद्धा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. मशीनखाली जो काही कचरा गेला होता तो सगळा काढून घेतला, कारण राधा ड्राय बाल्कनी पुसून नाही घेत, सॉरी धुवून नाही घेत, ती पुसून घेते कपड्याने, पण मी मात्र स्वच्छ पाण्याने ती धुवून घेतली. आणि मग मी मस्त छानपैकी शॉवर घेतला, अंघोळ केली थंड पाण्याने आणि लगेचच अंघोळ झाल्या झाल्या दोन्ही बाथरूम मी क्लीन करून घेते आणि कपडे मशीनला लावते. यानंतर पुन्हा मी बसून इकडे शांतपणे पाणी पितीये. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, आपली बॉडी ही हायड्रेट राहणं खूप गरजेची आहे. यानंतर वेळ आहे स्किन केअरची आणि स्किन केअर माझं रुटीन काय आहे हे मी व्हिडिओ थ्रू शेअर केलं आहे. जर का पाहायचं असेल तर तुम्ही तो व्हिडिओसुद्धा बघू शकता. आणि मी गुलाबजल लावून घेतलं आहे ॲज अ टोनर आणि त्यानंतर मी नियासिनामाइड लावते आणि मग मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझर लावल्यानंतर मात्र मी थोडा वेळ काहीही स्किनवरती लावत नाही, जोपर्यंत देवपूजा वगैरे होत नाही तोपर्यंत. म्हणजेच स्किन छान प्रिपेअर होते, अगदी मॉइश्चरायझर स्किनमध्ये छान मुरलं जातं. आणि यानंतर हातांनासुद्धा अशा प्रकारे मी मॉइश्चरायझर लावून घेतलेलं आहे, बॉडी लोशन लावून घेतलेलं आहे. आज सॅटर्डे आहे जसं की मी तुम्हाला बोलले, पण रुटीन माझं सेम आहे. तर मी देव घासायला घेते इकडे. त्या अगोदर या पाण्यातील सॉरी या तांब्यातील जे काही पाणी असतं ते आठवड्यातून मी 2 वेळा चेंज करते आणि ते तुळशीला घालते. खरं तर ते रोज चेंज व्हायला हवं, पण नाही होत माझ्याकडून. आणि गणेशाच्या मूर्तीला या पॉलिशिंग आहे, त्यामुळे या मूर्तीला पितांबरी लावायची नाही. जर का पितांबरी लावली तर त्याचा कलर चेंज होईल आणि पुन्हा नेहमीच त्याला पितांबरी लावावी लागेल. मी त्याला तशा पद्धतीचं पॉलिश करून घेतलेलं आहे जेव्हा तो विकत घेतला तेव्हा. यानंतर हे सगळे देव मी छानपैकी पितांबरीने घासून घेतले आणि मग देवपूजा केली. रोजची देवपूजा ही अगदी साधी असते. गुरुवारची आणि शनिवारची, म्हणजेच वीकडेजमध्ये गुरुवारी आणि वीकेंडला शनिवारी किंवा रविवारी अशा पद्धतीनं देव हे स्वच्छ घासून देवपूजा केली जाते. आणि बघू शकता इथे की माझ्याकडे मोजकेच देव आहेत आणि आता आई बोलतीये की बस झाले, यापेक्षा जास्तीचे देव नको वाढवू, जेवढं होतं आपल्याला तेवढंच करायचं.
मी नुकताच उंबऱ्यावरती माझ्या लक्ष्मीची पावलं लावलेली आहेत पाडव्या दिवशी, तोही मी व्हिडिओ शेअर केला आहे माझ्या चॅनलवरती. तर आता तेव्हापासून रोज मी ही लक्ष्मीची पावलं अशा पद्धतीनं हळदी कुंकू लावून यांची पूजा करते आणि छान वाटतं खरंच. आणि ही अगदी क्यूट पावलं आहेत जी मी रांकामधून आणलेली आहेत आणि बघू शकता अशा पद्धतीनं छान अशी माझी देवपूजा झालेली आहे. घर अगदी स्वच्छ चकाचक झालेलं आहे. खूप प्रसन्न वाटायला लागतं जेव्हा ही सगळी कामं झालेली असतात आणि जिथे स्वच्छता असते तिथेच लक्ष्मी वास करते असं बोलतात, तर ते अगदी खरं आहे.
अशा प्रकारे तुम्ही पाहिलं की कसं असतं रुटीन. बट आज सॅटर्डे आहे त्यामुळे थोडंसं एक्स्ट्रा कामं थोडीशी झालेली आहेत, जसं की निवांत देवपूजा, देव घासणं, आहो आहेत घरी, पाहताय तुम्ही पाठीमागे स्टोरी बुक वाचतायत जे मी वाचायला घेतलं होतं. आणि आता 11 वाजून 10 मिनिटं होत आहेत, मी दाखवलं तुम्हाला. आज राधा नाही आहे त्यामुळेही खूप सारा वेळ झालेला आहे. तसं तर ही कामं ना केली तर 9पर्यंत सगळी होतात, नाही तर काहीच होत नाहीत. सगळं आपल्या मनावरती असतं, मनाने ठरवलं तर कामं होतात. तर कसा वाटला आजचा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, स्किन केअर झाल्यानंतर मी थोडा वेळ काहीच चेहऱ्याला लावत नाही, पण त्यानंतर थोडंसं स्वतःला छान बघितलं ना आरशात की दिवसभर छान वाटतं. म्हणून मग जे मी यूज करते माझ्या स्किन केअर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं आहे बरवाचं फाउंडेशन, ते लावते. तर चला याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इकडेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलवरती तुम्ही नवीन व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही पहिल्यांदाच जर मला बघत असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या फ्रेंड्ससोबत शेअर करायला विसरू नका. चला ॲडव्हान्समध्ये तुम्हाला सगळ्यांना thank you आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल देखील thank you. Bye.